मी सर्वप्रथम तुम्हा सर्वांचा अत्यंत ऋणी आहे. आघाडीचं तिकीट मला घोषित झालं आणि त्या क्षणापासून आपण सर्वांनी मला पाठबळ देत आलात, प्रोत्साहन देत आलात. खरं म्हणजे आघाडीकडं आम्ही अनेक जण तिकिटासाठी इच्छुक होतो. मी सुद्धा काँग्रेसकडं सातत्यानं उमेदवारी मिळण्यासाठी प्रयत्नशील होतो, पण आघाडीच्या वाटपामध्ये हा मतदारसंघ उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे गेला. आम्ही एक भूमिका ठरवली होती की यावेळच्या राजकारणामध्ये आघाडीच्या वतीनंच आपण लढायचं, आघाडी व्यतिरिक्त लढायचं नाही असा निकाल आम्ही घेतलेला होता. आणि मला आनंद आहे की माझी उमेदवारी फायनल करताना उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेब आणि बंटी साहेबांची चर्चा होऊनच मला ही उमेदवारी मिळालेली आहे असं अतिशय नम्रतेनं सांगतो. साहेबांनी सांगितलं, मला कळलेलं, अजून काय त्यांनी डिस्क्लोज केलं नाही. बंटी साहेबांनी सांगितलं, हा मतदारसंघ आघाडीचा जर जिंकायचा असेल तर kppatilशिवाय दुसरा उमेदवार देऊ नका असं सांगितलं. मी अत्यंत मनापासून बंटी साहेबांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो, आभार मानतो आणि एकच सांगतो की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कोल्हापूर जिल्ह्याचा प्रश्नच मिटला आहे, त्या सर्वांचे आमचे नेतेच आहेत, पण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्यांचं नेतृत्व उद्याच्या काळात झळाळून निघो त्यासाठी kppatil ठामपणे त्यांच्या बरोबर राहील असा शब्द मी देतो. मी अधिक बोलत नाही, पण बंटी साहेब मला सुद्धा आश्चर्य वाटलं. खरं म्हणजे या महिन्यामध्ये या भोगावतीच्या तीरावरती गुडाळच्या गावामध्ये आलेली ही लोकगंगा बघितली आणि मी सगळं भारावून गेलो. निकाल आजच जाहीर करायला हरकत नाही.
आम्ही गेले 8 दिवस फिरतोय, अजून 3-4 दिवसात जिल्हा परिषदच्या मतदारसंघात फिरायचं आहे. पण आमचे सगळे घटक, काँग्रेसचे सगळे नेते, छोटे मोठे गाव पातळीवरचे कार्यकर्ते कोणत्याही परिस्थितीमध्ये आघाडीला समर्थन द्यायला निघालेले आहे. मी राज्याचं देशाचं काय बोलणार नाही, मी एक दोनच मिनिटामध्ये बोलणार आहे. आणि अंधारेताईंची सभा आजऱ्यामध्ये आज 4 वाजता आहे. त्याच्यापूर्वी जरा मुस्लिम वस्तींना मला भेटी द्यायच्या आहेत, म्हणून मी साहेबांची परवानगी काढून पुढे जाणार आहे. मित्रांनो, सध्याचे आमदार प्रकाशराव आबिटकर हे पहिल्यांदा उभा राहिले, त्यावेळेला ते अपक्ष राहिले होते, ते पराभूत झाले. दुसऱ्या वेळेला ते उभा राहिले, एका साखर कामगार, गरीब साखर कामगाराचा मुलगा, जरा बरा बोलतोय, आमच्यापेक्षा गोरा गोमटा आहे, चला काय, बऱ्याच लोकांनी त्याला मतदान केलं आणि मतदान करता करता निधीसुद्धा दिला पदरचा आणि निवडून आणलं. एक गोष्ट मात्र खरी आहे की ते आमदार झाले त्यावेळेला त्यांचं कुटुंब गरीब होतं, 20 गुंठ जमीन केवळ होती त्यांची. आता आम्ही आज मितीला माहिती घेतली, करेक्ट माहिती ऑन पेपर, 96 एकर जमीन त्यांच्या कुटुंबियांच्या नावावर आहे आणि त्यांच्या बगलबच्चांच्या नावावर, पै पाहुण्यांच्या नावावर किती आहे ते अजून काय आम्हाला राहुल देसायाला बी विचारायला नाही, आम्हालाही सापडायला नाही. दुर्दैवानं उठलेला आहे. मगाशी कोणीतरी सांगितलं पाणीदार आमदार, कार्यसम्राट आमदार, कार्यसम्राट केवढा आहे त्याचा अनुभव आम्हाला बिद्रीत आला. आमच्या बिद्री सहकारी साखर कारखान्याचा इथेनॉल प्रकल्प 135 कोटीचा आम्ही उभा करायला घेतला. बाकीच्या सगळ्या परवाने आम्ही घेतले, कर्ज घेतले आणि तो नवा कारखाना इथेनॉलचा सुरू होण्याच्या अवस्थेत आला. पण एक परवानगी बिचाऱ्यांना अडवून ठेवली, इरादापत्रच दिलं नाही. 135 कोटी रुपयाचं काही केल्या ते द्यायला तयार नाही. आम्ही मंत्री महोदयांना भेटलो, सगळ्यांनी प्रयत्न केले, पण त्यांनी सांगितलं आमदारांनी हे अडवलंय, आम्ही देणार नाही. मग मधी भूकंप झाला, मधीच एक भूकंप महाराष्ट्राच्या राजकारणात झाला, त्यात जरा संधी मिळाल्यावर चटदिशी आम्ही ते घेतलं. त्याच्यानंतर असं झालं मित्रांनो, लोकसभेची निवडणूक आली आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बंटी पाटील साहेब, मालूजी राजे आणि स्वर्गीय PN Patil आणि आमचं ठरलं पक्क, मी उघड्यावर यायचा नाही, पण एकही माणूस माझा युतीकडे न जाता आघाडी बरोबरच राहायचं असं आमचं ठरलंय आणि ठरल्याप्रमाणे आम्ही ते केलं. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये तमाम राधानगरीकरांनी भरभरून राजेसाहेबांना मतं दिली, भुदरगड तालुक्यांना दिली. आम्ही बंटी साहेबांचं त्यांचं स्वागत निकालानंतर 4-5 दिवसानं केलं, प्रचंड मोठं स्वागत केलं मुदाळमध्ये. आणि मग लगेच गड्याच्या डोक्यात हवा शिरली, मुंबई गाठलं आणि आमचा कारखाना सील केला, डिस्टिलरी सील केली, काही कारण नाही. हे कार्यतत्पर आमदार, पाणीदार आमदार, गारगोटीसारखं मोठं शहर, पिण्याच्या पाण्याची योजना गेले काही वर्ष आबिटकरने अडवलेली आहे. मित्रांनो, मी जाहीरपणे आरोप नव्हे, ही वस्तुस्थिती सांगतोय. पाणीदार एवढा माणूस, धरण बांधायच्या अगोदर मी पाण्याचं पूजन करून बातम्या आणतोय, काय सांगायचं. पाणीदार आमदार एवढा मोठा की आमच्याकडे पाटगाव धरण 3 TMCचा आहे. ते पाटगाव धरण बांधल्यानंतर भुदरगड तालुका सुजलाम सुफलाम झाला. ते पाणीच वाघानं अदानीला विकलं. वीज तयार करायसाठी कोकणात पाणी सोडायचं, म्हणजे आमचं हक्काचं, गरिबांचं, शेतकऱ्यांचं पाणी विकणारा हा पाणीदार आमदार. कमिशनचा बादशाह म्हणून ज्यांचं नाव घेतलं जातंय महाराष्ट्रात, ते हे आमदार. किती किती गोष्टी सांगू आता, सांगतायत ते मी हजारो कोटी म्हणजे 68,000 कोटीचा महामार्ग, शक्तीपीठ, बातमी आली आणि त्याच दिवशी गारगोटीत प्रचंड मोठा बोर्ड लावला. 68,000 कोटीचा मार्ग आबिटकर साहेबांच्या प्रयत्नानं मंजूर झाला. त्यांचं हार्दिक अभिनंदन असं आलं. आम्ही हडबडून जागा झालो, माहिती घेतली. हा महामार्ग भुदरगड तालुक्यातल्या 27 गावातून जातोय आणि त्या सगळ्या बागायत जमिनी जात आहेत. अनेक शेतकरी भूमिहीन होत आहेत. याच्या विरुद्ध आवाज उठवायचं ठरलं आणि बंटी पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली हजारो शेतकऱ्यांचा मोर्चा कोल्हापुरात काढला, सांगलीत काढला, सोलापुरात काढला आणि तो त्या रस्त्याला स्थगिती मिळाली. रद्द अजून झालाय असं नाही. आता बंटी साहेब तुम्हालाच तो निवडून गेल्यावर, सत्तेत आल्यावर ते रद्दच करावं लागेल, दुसरा पर्याय नाही. परंतु सगळ्या गोष्टीचं क्रेडिट घ्यायचं, खोटं नाटं बोलायचं. आता आमच्याकडं तरी तुमच्याकडं आमच्याकडं पैसे खूप आणले. सगळ्याच महाराष्ट्राच्या मतदारसंघामध्ये शेकडो कोटी, हजारो कोटी रुपयाची कामं झाली, पण दर्जेदार कामं कुणाची झाली, कुठं झाली, हा खरा प्रश्न आहे. आमच्याकडे एक पांगिरे नावाचं गाव आहे, पिंपळगाव खोरी जाताना, त्याच्या अलीकडे एक ओढा आहे. त्या ओढ्यावर कधी कधी पावसाळ्यात पाणी येतंय म्हणून ओढ्यावर नवीन पूल बांधला. पूल आम्ही परवा गेलो होतो फिरतीला, आम्हाला तिथल्या लोकांनी सांगितलं इथं पूल झाला आहे, चांगला झाला आहे म्हणले. म्हणलं कसा, किती रकमेचा झाला? त्यांनी सांगितलं ग्रामपंचायतीनं आम्हाला माहिती 2,96,00,000 रुपयाचा ओढ्यावरचा पूल. अवघड आहे म्हटलं, खरंच काय? मग त्याने आम्हाला सगळी माहिती कागदाची दाखवली. मी म्हटलं आता असं करा, उद्या छन्नी हातोडं घेऊन जावा आणि जरा टोकरून सळी स्टीलची गाठली आहे का सोन्याची गाठली आहे बघून कळवा. केवळ भ्रष्टाचार मित्रांनो. बंटी पाटील साहेबांच्या मतदारसंघामध्ये दक्षिणेत असेल किंवा आमच्या जिल्ह्यात जिथं जिथं त्यांच्या मार्फत जिथं जिथं कामं झाली त्या कामात टक्केवारी कुणी ऐकली आहे मित्रांनो? अजिबात नाही. दर्जेदार काम, क्वालिटीचं काम हे अनेक ठिकाणी झाले. इथं मात्र तसं नाही, टक्केवारीशिवाय दुसरं बोलायचं नाही. आणि म्हणून सगळ्यांनी आता यावेळेला ठरवलंय, एक जिन्सीपणानं, मतभेद नाहीत. तुम्ही सुद्धा उगाच चिंता करू नका, मी आहे शिवसेनेचा उमेदवार, पण काँग्रेसला बाजूला करून काहीही चालणार नाही याची आम्हाला नोंद आहे. आणि म्हणून उद्धवजी ठाकरे साहेबांनी माझ्या उमेदवारीचं जबाबदारी ही सन्माननीय बंटी पाटील साहेबांच्यावर टाकलेली आहे आणि त्यांनी ती स्वीकारलेली आहे. आणि मला आनंद आहे, तमाम भोगावती काठाच्या सगळ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी बंटी साहेबांच्या नेतृत्वाखाली या आघाडीला मतदान देण्याचा निकाल घेतलेला आहे. गेले काही दिवस फिरतोय, रात्रंदिवस प्रचंड मोठी मेहनत ते घेत आहेत, त्यांचं मी कौतुक करतो. शेतकरी कामगार पक्षाचं कौतुक करतो. बापूंच्याकडे गेलो, बापूंनी सुद्धा मोठेपणानं या फुले आंबेडकर शाहूंच्या विचारधारेवर जाणाऱ्या आघाडीबरोबर राहायचं ठरवलं. वसंतराव पाटलांचं सुद्धा कंतेवाडीकरांचं कौतुक. जरा त्यांच्यात फाटाफूट झाली, आमचे खोराटे मामा एकीकडे गेले आणि ह्यांनी जाहीरपणे, राज्यातले काय माहिती नाही पण कोल्हापुरामध्ये मात्र जनता दल हा आघाडीवर आहे असं घोषित केलं. त्यांचं मी कौतुक करतो, आभार मानतो आणि तुमचं सर्वांचं करतो. अहो मी तुमचाच आहे की हो, मूळ काँग्रेसमधलाच आहे मी. मधी पातं दुसरं होतं राष्ट्रवादीचं 25 वर्ष, पण मी काय शत्रू पडलं नाही. होय होय असू दे की, पण खरं आहे ते बोलूया ना. मी खरं बोलतोय. अहो आता तुम्ही मला शिवबंधन बांधले, आता सुटतंय होय ते. आणि मी काय त्यातला नव्हे हो, तुम्ही आंबेडकरला हुडकून गारगोटी काढलीस आणि हिरा म्हणून घेतलासा, त्यातला मी नाही, मी आहे शिवसेनेचा. पण निश्चित स्वरूपामध्ये उद्याच्या सगळ्या राजकारणामध्ये महाराष्ट्राचा सगळा हा समतेचा विचार पुढे नेण्यासाठी एकत्रितपणे आम्हा सर्वांना काम करायला लागणार आहे. या जिल्ह्यामध्ये सुद्धा साहेब आपल्याला एकत्रच काम करायला लागणार आहे. आणि देवणे साहेब तुम्ही जरी सिनियर असला तरी सुद्धा मी सुद्धा बंटी साहेबांच्यापेक्षा वयानं मोठा आहे, पण नेतृत्व हे या जिल्ह्याला बंटी साहेबांचंच आहे, तेच आपल्याला तारणार आहे सर्वांना. आणि इथून पुढच्या सगळ्या जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, मार्केट कमिटी, जिल्हा बँक, दूध संघ, सगळ्या प्रकारच्या निवडणुका हा एकोप्यानं आपल्याला लढायला लागणार आहे. आणि एकदा भाजप आणि त्यांचे हे जे बगल बच्चे आहेत, हे सगळे बगल बच्चे आपल्याला थोपवायचे असतील तर एक संघपणे जाण्याची नितांत गरज आहे. ती भूमिका आपण करूया, एवढंच या निमित्तानं सांगतो. आपण सगळेजण या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येनं आल्याबद्दल मी मनापासून आभार मानतो.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.